शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन, प्रिया बसवंती यांच्या कार्यालयाला शिवसैनिकांची प्रमुख उपस्थिती. सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीच्या सौ प्रिया आप्पासाहेब बसवंती यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. या प्रसंगी शिवसेना पक्षाचे अनेक प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते, ज्यांनी प्रिया बसवंती यांच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते श्री चंद्रकांत खैरे साहेब यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्यासोबतच उपनेते आमदार सुनील शिंदे साहेब, राज्य संघटक श्री उद्धव कदम साहेब आणि जिल्हा संपर्क प्रमुख श्री अनिल कोकीळ साहेब हे देखील उपस्थित होते. या मान्यवरांनी प्रिया बसवंती यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाबद्दल आनंद व्यक्त केला आणि महिला आघाडीच्या कामाला प्रोत्साहन दिले. यावेळी प्रिया बसवंती यांनी आपल्या भाषणात महिला सक्षमीकरणावर भर दिला. मी महिलांसाठी पहिला उद्योग बँक कर्ज देऊन त्यांचा उदरनिर्वाह चालावा यासाठी प्रयत्न करणार आहे, असे त्या म्हणाल्या. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी त्यांना लघु उद्योगांसाठी बँकेकडून कर्ज मिळवून देण्यास मदत करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. यावेळी पुरुषोत्तम बर्डे, गणेश वानकर आदी पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने महिला कार्यकर्ते उपस्थित होत्या. या सर्वांनी प्रिया बसवंती यांना त्यांच्या नवीन कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. हे कार्यालय महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि त्यांना पक्षाशी जोडण्यासाठी तसेच त्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
माझ्याकडनं मार्केटिंग होतं, जेणेकरून त्यांना कुठेही मार्केट शोधायची गरज नाही, त्यांना फक्त घरी करायचं आहे. आणि समजा त्यांच्याकडे आता उत्पन्न म्हणजे भांडवलच नाही आहे, तर मी कमी व्याजदरामध्ये बँकांच्या अधिकृत बँकांकडनं त्यांना फायनान्स उपलब्ध करून देते. याचबरोबर महिलांसाठी जे काही आवश्यक गोष्टी असतील त्यांच्यापर्यंत पोचते, त्यांना आता माझ्यापर्यंत येता यावं, कारण प्रत्येक ठिकाणी पोचणं वेळेअभावी एवढं हे शक्य नाही आहे, म्हणून त्या इथंपर्यंत माझ्यापर्यंत पोचाव्यात. आणि मी या तुम्हाला तुमच्या माध्यमातून सगळ्या महिलांना असं आवाहन करते की आज काम काम केलंच पाहिजे. वाढती महागाई आपण बघतोय, तर महिलांनी असं न करता हात हे असं पाहिजे, तिचं आर्थिकदृष्ट्या ती सक्षमच पाहिजे. आज पन्नास टक्के आरक्षण आहे, प्रत्येक महिला आताचं मी निराकरण करावं. आणि माझा पक्ष जो आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, याच तत्वावर चालतो की गोरगरिबांची सेवा करा. त्यांचं धोरणच आहे साहेबांचं, शेतकऱ्यांचे प्रश्न साहेब सोडवतात. आज महिला मुलीवरती किती अत्याचार होत आहेत आपण बघ बघतच आहात.
दक्षिण आणि
माझं सासर आहे म्हणजे बाळीवेस हे जो आहे, बाळीवेस हे ठिकाण जे आहे, या ठिकाणी माझी बसवंती गल्ली म्हणजे माझं राहण्याचं ठिकाण इथं आहे. तर ह्या प्रभागातील महिलांच्या पण काही समस्या असतात, तर माझ्या घरे घराच्या अनुषंगाने पण इथं आहे आणि त्यांच्यापर्यंत पोचून आधी आपल्या इथल्या महिलांना दिल्यानंतरच आपण परत पुढं प्रोग्रेस करता येतं, या उद्देशाने मी इथं कार्यालय सुरू केलं. संधी दिली तर नक्कीच मी आहे सेवा करायला.
दक्षिण अक्कलकोट का उत्तर?
प्रभाग क्रमांक चारमधून, इथून शहर उत्तरमधील प्रभाग क्रमांक चारमधून मला माझ्या प्रभागामध्ये मनापासून सेवा करायची आहे, कारण इथे समाजकारण माझ्या राज माझ्या घराण्याचा वारसाच आहे. तर मला या ठिकाणी महिलांच्या समस्या सोडवायला नक्कीच आवडेल.